ऋषिकेश तांबे. माझी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पोलीस उपनिरीक्षक दोन हजार तेवीसमध्ये पी एस आय या पदी निवड झाली. खरं तर हा कार्यक्रम मी आवर्जून, मला सरांचा कॉल आला की तुम्ही या, तर मला आनंद झाला की एक काही दिवसापूर्वी मी विद्यार्थी म्हणून खाली बसायचो आणि आज स्टेजवर बसतोय, ते एक त्याच विद्यार्थी माझ्यासारख्याच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. असंच तुमच्यासारखा म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना, लहान मुले सगळे, असंच तुमच्यासारखं मी लहान होतो. भरपूर वेळा कार्यक्रमात एक खाली बसून ऐकायचो. गावात पण एक पारितोषिक कार्यक्रम होता. आठवी नववी पर्यंतचा असाच प्रवास होता माझा. कधी स्कॉलरशिपला अभ्यास करून नंबर कधी आला नाही, पण एक प्रत्येक परीक्षेमध्ये बसायचो आणि त्याचा मला काय फायदा झाला. आणि एक कार्यक्रमात खाली बसून एक अधिकाऱ्याला जेव्हा भाषण देताना त्याच्या तोंडून जे दोन शब्द मला कानावर पडले आणि जेव्हा माझ्या अंगात ती ठिणगी पेटली की आपल्याला पण यांच्यासारखंच अधिकारी व्हायचंय, ते मी तुमच्या समोर आता सांगणार आहे. कारण की तुम्ही पण विद्यार्थी आहेत. माझं भाषण ऐकून जर अजून दहा पी एस आय झाले तर माझं आजचं भाषण सक्सेस होईल. सातवीला स्कॉलरशिप परीक्षा असते. स्कॉलरशिपमध्ये माझा कधी नंबर आला नाही, पण एक्झाम मी प्रत्येक एक्झाम द्यायचो. भले मग घरच्यांनी, आता माझी एक परिस्थिती एक शेतकरी कुटुंबातली आहे, घरचे बांधावर काम करायला जातात, पैसे भरपूर नसतात. आता तरी भरपूर पैसे, त्या काळात तर पैसे नसायचे, एक्झाम फी भरायला पैसे नसायचे. पण मी माझा जो एक मनी पॉकेट मनी असतो तो साचवायचो आणि एक या एक्झाम असतील किंवा सहल असेल त्यासाठी तो वापरायचो. अशीच स्कॉलरशिप परीक्षेमध्ये एक्झाम दिली. नंतर पुढे दहावीला एक थोडे चांगले मार्क पडले आणि असंच पारितोषिक वितरण कार्यक्रम होता. त्या ठिकाणी एस पी साहेब आपले त्यावेळेस ज्योतिप्रिया सिंग मॅडम होत्या आणि जिल्हाधिकारी साहेब पी अन्बलगन साहेब होते. त्यावेळेस गावात कार्यक्रम होता, गावच्या सरपंचाने आयोजित केला होता. सर्व विद्यार्थ्यांनी एक त्यांच्या हस्ते त्यांचे सर्व विद्यार्थ्यांचे पारितोषिक वितरण झालं. ते वर्दीमध्ये आले होते. मला वाटलं आणि त्यांनी त्यांचं सांगितलं की आपणही कसा अभ्यास केला, कसे हेपर्यंत पोहोचलो. ते मला जरा थोडं संध्याकाळी घरी गेल्यावर वाटलं की आपल्याला पारितोषिक नाही मिळालं, पण काहीतरी यांच्यासारखं व्हायचंय. दुसऱ्या दिवसापासून त्या त्या अधिकाऱ्याचे फोटो बघायचो, तसंच व्हायचं हेच डोक्यात ठेवलं. नंतर बा-, दहावी झाली, बारावी झाली, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि आपल्याला जे करायचं तिकडे मी मार्गस्थ झालो.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एक्झाम घेतात ते कळलं. पोलीस उपनिरीक्षक पद असतं, डीवायएसपी पद असतं. साहेबांनी पण मला वाटतंय एम पी एस सी through झाले साहेब. असंच मग अभ्यास चालू केला. तर त्यावेळेस मला जाणवलं की आपण स्कॉलरशिपची एक्झाम दिली, तिथले जसेच तसे प्रश्न या परीक्षेत येतात. म्हणजे आपली स्पर्धा आधीच चालू झालेली आहे, फक्त आपल्याला आता नंबर आणायचा आहे. इथले सगळ्यांचे आता नंबर आले म्हणजे सगळे माझ्या पुढे आहे. आज मी पी एस आय, ते सगळे पुढले I P S I S अधिकारी आहेत, कारण की तुमचा कुठे ना कुठे नंबर आलेला आहे. माझा तर कुठे नंबर पण नव्हता. पण विद्यार्थी मित्र, ते स्कॉलरशिपचा असेल, प्रज्ञाशोध परीक्षा असेल, त्या एक्झामचा मला आत्ता एम पी सी मध्ये एक्झाममध्ये फायदा झाला. गेली तीन वर्षापासून मी एम पी सीचा अभ्यास केला. पहिल्या वर्षी माझा चार ते पाच मार्कावरून अटेम्प्ट हुकला होता. सेकंड अटेम्प्टमध्ये अक्षरशः सांगतो, पॉईंट पंचवीस मार्काने माझे मेन्स एक्झाम गेली होती पी एस आयची. पण कसं असतं, कष्ट करत राहिलं तर यश नक्की येतं.
नाही.